नमो तस्स भगवतो
अकोला वाशिम महामार्गावरील पातूरपासून केवळ 6 किलोमीटरवर स्थित हे बौद्धांचं तीर्थस्थळ
भगवतो
बुद्धभूमी परिवेन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं पश्चिम विदर्भातील एक श्रद्धास्थळ, ज्या ठिकाणी हजारो लोक प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी आपल्या श्रद्धा अर्पित करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने येऊन तथागत भगवान बुद्धाला वंदन करून कृतकृत होऊन समाधान व्यक्त करतात.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
बुद्धभूमी परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
ठरली कोटी भीमा तुझ्या जन्मामुळे,
14 फूट असलेला पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला
भीमा तुझ्या
आणि अतिशय देखणा असा हा पुतळा या परिसरामध्ये डोलत आहे.
ज्योतीने कोटी कोटी ज्योती तळपतात तेजाने तुझ्या धरतीवरती. अंधार दूर तो पळे भीमा तुझ्या जन्मामुळे, अंधार दूर तो पळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
या ठिकाणी विहारामध्ये प्रतिष्ठित केलेली जी बुद्ध मूर्ती आहे ती बुद्धगये येथील महाबोधी विहारातील तथागत भगवान बुद्धाची मूर्ती ही भूमिस्पर्श मुद्रेतील बुद्ध मूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठापित केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरं महत्त्वाचं जे ठिकाण आहे, जे श्रद्धास्थान आहे, बोधिवृक्ष.
बुद्धगया येथील बोधी वृक्षाचं, महाबोधी वृक्षाचं अंकुर या ठिकाणी रोपित करून हे मूळ रूपातील बोधी वृक्षाचं रोपट या ठिकाणी रोपित करण्यात आलेलं आहे. पश्चिम विदर्भातील हे एकमेव श्रद्धास्थान या ठिकाणी नवरूप घेत आहे. याच ठिकाणाहून मानवमुक्तीचा बुद्धाचा संदेश या ठिकाणाहून प्रसारित होणार आहे.
करू बुद्धमय उभ्या धरेला, बेत मनीचा नेत इरेला.
परिवेन जेथे बुद्धाचं वास्तव्य आहे, ज्या ठिकाणी बुद्ध धम्म संघाचे अध्ययन होऊन धम्म मार्गावर चालण्यासाठी समस्त मानवजातीला प्रेरणा देण्याचं काम ज्या परिसरातून होतो ते परिवेन, ते विद्यापीठ ज्याची संकल्पना पूज्य भदंत बी संगपालजी थेरो यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेलं ही वास्तू 2007 साली पूज्य भदंत बी संगपालजी यांचं मुंबईवरून आगमन झालं आणि या परिसराचं निरीक्षण करून परिसरातील समाज बांधवांना सोबत घेऊन या ठिकाणी बुद्धभूमी निर्माण करावी असा दृढ संकल्प करून लोकांच्या सहकार्याने धम्मदानातून बुद्धभूमी या ठिकाणी निर्माण झाली.
इथेच नमस्कार घ्यावा अहो बुद्ध देवा, नमस्कार
प्रत्येक पौर्णिमेला
अहो
श्रद्धावान उपासक उपासिका या ठिकाणी येतात आणि स्वयंप्रेरणेनं लोकांना भोजनदान देऊन स्वतःला कृतकृत समजतात. बुद्धभूमी ही धम्मदानावर चालणारी एक धम्म चळवळ आहे.
हरा दुःख
पातूर तालुक्यातील सर्व बौद्ध समाज बांधव इथं महत्त्वाचं एक बुद्धभूमी हे धर्म ठिकाण आहे आणि इथं सर्व तालुक्यातील नाही तर जिल्ह्यातील सर्व बौद्ध समाजाचे भाविक भक्त इथं दर्शनाला दर पौर्णिमेला येतात आणि इथं दर पौर्णिमेला भंते बी संगपालजी यांचं प्रवचनाचा कार्यक्रम दर महिन्याला असतो आणि इथंच प्रचंड प्रमाणात गर्दी जमलेली असते.
साची गेटची निर्मिती करून या परिसराची शोभा वाढवण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ध्यान केंद्र या ठिकाणी इमारत उभी झाली आणि ध्यान केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी विपसना साधना प्रचार केंद्र उभं झालं. प्रत्येक महिन्याला महिलांसाठी, पुरुषांसाठी, मुलांसाठी शिबिराचं आयोजन करून शुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार या ठिकाणाहून होत आहे. या ठिकाणाहून दरवर्षी शेकडो लोक धम्माचा, शुद्ध धम्माचा अभ्यास करून बाहेर जाऊन शांती मिळवत असतात. प्रत्येक व्यक्तीला धम्म देऊन या ठिकाणी मानवमुक्तीचं कार्य मोठ्या जोमाने लोक सहभागातून होत असते. दर पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी धम्म मेळा होऊन लोकांना पूज्य भदंत बी संगपालजी धम्मदेशना देऊन त्यांना नीतीचा मार्ग या ठिकाणी शिकवतात. या ठिकाणी अनेक लोक, परिसरातील विद्यार्थी, गावातील लोक, परिसरातील आजूबाजूचे लोक येऊन श्रमदानाच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी अडवा, पाणी जिरवा यासाठी या ठिकाणी श्रमदान करण्यात आलं आणि श्रमदानाच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये जलसंधारणाची कामं लोकसहभागातून करण्यात आली आणि हा परिसर सुजलाम सुफलाम करण्याचा संकल्प या गावकऱ्यांनी केलेला आहे. आपण बघता
जीवनातल्या मंदिरी बांधा.
आजच्या अत्यंत पवित्र दिवसाच्या निमित्ताने शिर्ल्यामध्ये जो उपक्रम सुरू आहे हाच एक उपक्रम घेऊन पुढे जे स्वयंसेवक आहेत, विशेषतः pani foundation च्या माध्यमातून जे पाणी जिरवण्याचं काम या ठिकाणी सुरू होत आहे, अत्यंत पौर्णिमेच्या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने हा उपक्रम या लोकांनी हाताशी घेतलेला आहे. जाणीवपूर्वक ह्या गोष्टी करणं आणि उद्याच्या समाजाच्या समोर ज्या काही समस्या आहेत त्या समाजाला आळ घालणे किंवा समस्या त्या दूर करण्यासाठी हा जो उपक्रम सुरू होईल तो अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत.
अज्ञानी हा समाज सगळा, दैवा हाती माणूस दुबळा.
सर्वप्रथम बौद्ध जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एक आणि एक सोबत आले तर कसं 11 होते याचं आज अत्यंत उत्तम उदाहरण हे आज आपण सर्वांनी पाहिलं. अवघ्या 5 ते 10 मिनिटात आपण 12 LBS तयार केलेत आणि एकमेकाचा हात एकमेकाला लागला तर किती उत्तम उदाहरण होऊ शकते याचं हे उदाहरण आज आपल्याकडे आहे. जशी 14 तारखेला आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रभर आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली, तशीच आजची बुद्ध जयंतीसुद्धा आपण फार वेगळ्या पद्धतीने साजरी करतोय.
युद्धामधुनी विनाश आहे, विनाशातुनी दुःखच.
सर्व बौद्ध बांधवांना मी बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते. सर्वांनी इथं श्रमदान केले त्याच्याबद्दल मी
शस्त्राहूनही महान जगती शांती अहिंसेची.
सगळ्यांची आभारी आहे.
अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची.
खानापूरहून आलेली आहे. शिरल्याला येऊन मनाची अशी शांती वाटते. आम्ही दर पौर्णिमेला इथं नेहमीच येतो.
दीप आपुला आपण वारे, तम अज्ञान.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
नमो तस्स भगवतो अरहतो
सम्मा समुदास.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि।